गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर आलेला असताना लाल परीची चाक मात्र थांबली आहेत. राज्यभरातील एसटी कर्मचारी संपावर गेलेले आहेत. याचा फटका अनेक प्रवाशांना बसतोय. विविध मागण्यांकरता एसटी कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन सुरू झालंय. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त समितीकडून बंद पुकारण्यात आलेला आहे. एसटी बस बंद झाल्यानं ग्रामीण भागातील वाहतूक सेवा ठप्प झालेली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर संप पुकारल्यानं चाकरमान्यांचे प्रचंड हाल होत आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती या ठिकाणी आता संप पुकारण्यात आलेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हालाही वेतन मिळावं ही एसटी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी आहे. याखेरीज अनेक प्रलंबित मागण्यांच्या दृष्टीनं ह्या संपाची हाक आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्थातच याचा फटका मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागाला आणि चाकरमान्यांना सुद्धा बसतोय. या सगळ्या विषयी अधिक माहिती घेण्याकरता आपले दोन प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरहून आपले प्रतिनिधी सचिन बडे, नाशिकहून आपले प्रतिनिधी महेश महाले, तर मुंबईहून आपले प्रतिनिधी स्वप्नील जाधव सुद्धा जोडले जात आहेत. ही तीन दृश्य आपण या क्षणी पाहतोय. तीन प्रतिनिधी, तीन वेगवेगळी आगारं, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि मुंबई. थेट जाते छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये आपले प्रतिनिधी सचिन बडे यांच्याकडे. सचिन, काय परिस्थिती आहे छत्रपती संभाजीनगरच्या आगारात?
लाघवीजी, मी छत्रपती संभाजीनगरातील सिडको बस स्थानकावर आहे. हे बस स्थानक पूर्णपणे बस गाड्या असेल किंवा प्रवाशांनी असतील गजबजून गेलेलं असतं. मात्र आज लॉकडाऊन सारखी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे अक्षरशः या ठिकाणी प्रवासी आहेत मात्र बस गाड्या दिसत नाहीयेत. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर हे प्रवासी आहेत, ते वाट पाहतात गाडी आपली कधीपर्यंत येईल. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर गाड्या एकीकडे उभ्या आहेत आणि हे संपूर्ण बस स्थानक जे आहे ते रिकामं असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्या काय बस गाड्या येतात त्यामध्ये जाण्यासाठी जे आहे ते कर्मचारी, सर्वसामान्य नोकरदार असतील, कर्मचारी असतील किंवा इतर सर्वसामान्य प्रवासी असतील ते प्रवास करतायत. मात्र फक्त आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण आगारात त्या बस स्थानकावर एकच गाडी जी आहे ती भरताना पाहायला मिळते. मात्र ही स्वतःच्या स्थानकावर पोहोचत आहे. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. दादा, तुम्हाला कुठं जायचंय आणि गाडी मिळतेय का?
नाही, सकाळपासून गाडी नाहीये, जिंतूरला जायचंय.
बरं, काय काय हाल होत आहेत, काय सांगितलं तुम्हाला कर्मचाऱ्यांनी?
कर्मचाऱ्यांनी सांगितलं अचानक संप चालू झालेला आहे आणि त्यांनी पहिले पूर्वकल्पना कुठली दिली नाही.
बरं.
कमीत कमी 1-2 दिवसाची तरी पूर्वकल्पना द्यायला हवी होती संप चालू होणार आहे म्हणून.
बरं, हाल होत आहेत का तुमचे?
हो, हाल तर व्हायलेच ना. हे का किती लोक आहेत समोर, विद्यार्थी उभे आहेत.
बरं, हे आपण पाहता या ठिकाणी प्रवासी आहेत, आपण त्यांनाही विचारूयात की त्यांना कुठं जायचंय. बाबा, तुम्हाला कुठं जायचंय?
कळमनुरीला आहे.
बरं, गाडी मिळतीये का?
नाही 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 मिळत.
बरं, कधीपासून आले आणि काय सांगताय तिथे कर्मचारी?
7 वाजेपासून, 7 वाजेपासून सकाळी.
बरं, मग आता काय गाडी मिळत नसेल तर पुढचा प्रवास कसा?
काय आता पाहू आता, जसं जसं असं मार्ग मिळेल असा.
बरं दादा, काय आता गाड्या भेटत नाही म्हणलं, काय
निश्चित मुद्दा लक्षात येतोय सचिन. आपण पाहतोय की या ठिकाणी मात्र सकाळपासून एकही गाडी सुटलेली नाहीये आगारातून. थेट जाते नाशिकला, काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी महेश महाले आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. महेश, मोठ्या प्रमाणावर एसटी कर्मचारी त्या ठिकाणी दिसत आहेत, काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
अगदी खरं आहे लागवी. खरं तर एसटी कर्मचाऱ्यांनी आजपासून संपाचा हत्यार उपसलेलं आहे. सकाळपासून एकही एसटी ही आगाराच्या बाहेर निघालेली नाही. विविध मागण्यांसाठी खरं तर त्यांनी हे संप जो आहे तो पुकारलेला आहे. आपल्यासोबत काही एसटी कर्मचारी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, नेमकं संपाचा हत्यार उपसलेला आहे, किती कर्मचारी सहभागी झालेले आहे आणि काय प्रमुख मागण्या असणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्रात आज तीव्र आंदोलन होत आहे. या राज्य शासनाला जाग यावी म्हणून आजचं आमचं आंदोलन आहे. सर्वांना सगळं मिळतं, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्याला कर्जमाफी, परंतु संपूर्ण महाराष्ट्राची जी रक्तवाहिनी आहे एसटी, या एसटी कर्मचाऱ्यांकडे कोणताच मंत्री बघत नाही. म्हणतात आम्ही याची माणसं त्याची माणसं.
काय मागण्या काय काय?
आमच्या मुख्य मागण्या आहेत शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन देण्यात यावं. त्याचप्रमाणे आम्हाला जो महागाई भत्ता आहे 2016 पासून जो आमचा महागाई भत्ता प्रलंबित आहे त्या महागाई भत्त्यात वाढ मिळावी. आमचे कोविडचे सुद्धा पैसे आजपर्यंत दिलेले नाहीत, ते आम्हाला देण्यात यावे. त्यानंतर आम्ही रापा महामंडळात सेवा करतो, परंतु जो आमचा मोफत पास असतो, फॅमिली पास असतो, ते आम्हाला जर आम्ही शिवशाहीत गेलो तर डिफरन्स तिकीट काढावं लागतं, तर ती काढायची पद्धत बंद व्हावी. त्यानंतर कॅशलेस सुविधा चालू व्हावी. अशा अनेक मान्य कृती समितीतर्फे.
किती लोक या संपामध्ये सहभागी झालेले आहेत?
नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः 4800 लोक आहेत. त्यापैकी साधारणतः 4500च्या दरम्यान STचे कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या ST कामगारांच्या वेतन प्रश्नावर 20 तारखेला बैठक घेऊन अंतिम तोडगा काढण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या आणि तसं लेखी आश्वासनही दिलेलं होतं, परंतु आजची 3 तारीख आली तरीही ती बैठक झालेली नाही. आज आम्हाला मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आपण तातडीने आमच्या कृती समितीबरोबर चर्चा करावी आणि या ST कामगारांच्या वेतनाच्या याच्यावर तोडगा काढावा.
मुख्यमंत्र्यांनी आज बैठक बोलवलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी अद्यापपर्यंत बैठक बोलविल्याचं आम्हाला कुठल्याही सूचना नाही, परंतु कृती समिती बैठकीला केव्हाही तयार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कधीही बोलवावं. आमची नेते मंडळी मुंबईत ठाण मांडून आहेत.
निश्चित
माननीय मुख्यमंत्र्यांना तीच विनंती की तातडीने.
निश्चित निश्चित महेश, आपण पाहतोय खरं तर मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा होणार आहे महेश, आणि त्या संदर्भात आपण अधिक देखील जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी सुद्धा स्वप्नील जाधव या संदर्भात अपडेट देणार आहेत. तुर्तास तुमच्या दोघांचे सुद्धा आभार सचिन आणि महेश, तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता. आपण पाहतोय नाशिक असू दे, नागपूर असू दे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून आगारातून एकही बस सकाळपासून सुटलेली नाहीये. आता त्याच मुद्द्यावर एसटी महामंडळाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची आज भेट घेणार आहे. संपावर तोडगा काढण्याकरता महामंडळाकडून प्रयत्न केले जात आहेत. लवकरात लवकर तोडगा काढण्याचे महामंडळाचे प्रयत्न आहेत. याच विषयी अधिक माहिती घेण्याकरता थेट जाऊया आपले प्रतिनिधी स्वप्नील जाधव यांच्याकडून. स्वप्नील, आपण पाहतोय गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर आलेला असताना ही संपाचं हत्यार उगारण्यात आलेलं आहे. आज याच पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाची भेट होतीये मुख्यमंत्र्यांची. किती वाजता ही भेट असणार आहे आणि साधारणतः सकारात्मक तोडगा निघण्याचे काय चान्सेस दिसत आहेत?
लागवी निश्चित जो राज्यभरामध्ये संप सुरू आहे एसटी कर्मचाऱ्यांचा, त्यामुळे अनेक आगारही बंद आहेत, पूर्णतः बंद आहेत. मात्र काही ठिकाणी कर्मचारी कामावरती सुद्धा आलेले आहेत. मात्र एसटी महामंडळ यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट घेण्याचे आणि त्यांच्यासोबत बैठक घेण्याचे एकंदरीत प्रयत्न आहे तो एसटी महामंडळाकडून सुरू आहे. पहिल्या सत्रामध्ये आज दिवसभरामध्ये ही बैठक होण्याची शक्यता आहे आणि एकूणच या बैठकीमध्ये एसटी महामंडळाकडून जे एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्यांच्यावरती ठोस उपाययोजना आणि असा तोडगा आहे तो काढण्यात येणार आहे. मात्र एकूणच आतापर्यंत या बैठकीचा तपशील हा मुख्यमंत्री कार्यालयाकडून मिळाला नसला तरी अधिकाऱ्यांशी चर्चा ही नेहमी सुरूच आहे आणि एकूणच एसटी कर्मचाऱ्यांची जी कृती समिती आहे त्यांच्याकडून सुद्धा एसटी महामंडळाने वेळ मागितलेला आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आजच भेट घेऊन या प्रश्नांवरती तोडगा काढू असं एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येतं. त्यामुळे आज तरी या प्रश्नांवरती तोडगा निघतोय की हे एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे ते अधिक दिवस चालत राहतंय, हेच पाहणं आता महत्त्वाचं असेल. लागवी.
निश्चित स्वप्नील, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता. तुमच्याकडून या सगळ्या संदर्भात अपडेट घेत राहू.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.